हाय फ्रेंड्स, दोन वर्षापूर्वी मी आमच्या बागेमध्ये देवकेळी नावाचं एक झाड आणलं होतं आणि दरवर्षी एप्रिल मे या महिन्यामध्ये याला फुलं येतात. तर सध्या ती फुलं बागेमध्ये आली आहेत, ती मी तुम्हाला दाखवते. हे देवकेळीचं झाड आहे आणि याला सुंदर कलरची फुलं येतात. सुरुवातीला हे असं येतं आणि एक महिन्यानंतर हे असं दिसायला लागतं. आणि ही फुलं तीन चार महिने झाडावरच असतात. तुमच्याकडे किंवा तुमच्या भागामध्ये या झाडाला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.